अरे बाबा, तुम्ही जीवनामध्ये अशा प्रकारची सवय लावा तुमच्या इंद्रियाला की तुमचं सगळं काम चांगलंच असलं पाहिजे, तुमचा प्रपंच चांगलाच असलं पाहिजे, बायका मुला जो काही संसार आहे तो चांगल्या प्रकारे सांभाळला पाहिजे. आणि हा संसार करता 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 तुम्हाला जो बोध होणार आहे त्याच्यातून तुमची आत्मशुद्धी होणार आहे. नाथांनी असं सांगितलं नाही मी आता तुम्हाला झोळी लावली, आता तुम्हाला सोडून दिलं, याच्या पुढे परत यायचं नाही. त्यांनी सांगितलं ही झोळी सांभाळता सांभाळता तुम्ही संसार का नवनाथांनी संसार केला नाही, प्रपंचामध्ये गुंतले नाही, पण जगाला केवढं तरी मोठे उपदेश ठेवला. आता इथे आमच्या ते भगिनी मंडळी दासबोध घेऊन बसल्या होत्या, मला खूप बरं वाटलं. म्हणजे आमच्या कोणतरी भगिनी किती वेळ असू दे, काही करू दे, पण दासबोधातले काही श्लोक त्यांनी वाचले, त्यांच्या हृदयामध्ये घुसले. आपण सगळं ज्ञान ऐकतो, पाहतो, सगळीकडे दुरुस्त करतो, पण आपल्याकडे आचरण शुद्धी नाही. ते आपल्या आचरणात आणायला पाहिजे, हे आणत नाही. आणि म्हणून बरीचशी मंडळी मी टीका करत नाही, मग सगळा संसार सोडून व्यसनाच्या पलीकडे जातात आणि त्याच्याही पलीकडे वागतात. आम्हाला ते नको आहे, नाथ संप्रदायामध्ये ते नको आहे. इतर कोणत्याही चांगल्या गोष्टी पाहिजे ज्या आपणाला.